डीवायएसपी बनून प्लॉटच्या नावावर 40 लाखांची फसवणूक झाल्याप्रकरणी मुख्य आरोपीसह भावावर अहिल्यानगर शहरातील कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. स्वतःला निलंबित डीवायएसपी असल्याचं भासवून आणि प्लॉटिंग व्यवसायाच्या नावाखाली रेल्वे सुरक्षा दलातील दोन पोलीस शिपायांची 40 लाख रुपयांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार अहिल्यानगरमध्ये घडलाय. या प्रकरणी गजानन बोडखे यांनी फिर्याद दिली असून श्याम साळुंखे आणि त्याचा भाऊ आकाश साळुंखे यांच्याविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी बोडखे आणि त्यांचे सहकारी विशाल पायघन हे अहिल्यानगर रेल्वे सुरक्षा बल येथे पोलीस शिपाई म्हणून कार्यरत आहे. त्यांचा आरोपी साळुंखे याच्याशी परिचय झाला. साळुंखे यांना डीवायएसपी असल्याचं सांगून सध्या प्लॉटिंगचा व्यवसाय करत असल्याचं सांगितलं. त्यांना दोघांनाही गुंतवणुकीची ऑफर दिली. भोर गावाबाहेर मेडिकल कॉलेज होणाऱ्या जागेवरील दोन प्लॉटसाठी प्रत्येकी 20 लाख रुपये गुंठ्याप्रमाणे 40 लाख रुपये लागतील असं आमिष त्यानं दाखवलं. त्यावर विश्वास ठेवत दोन्ही शिपायांनी बँक ऑफ इंडियाच्या लातूर शाखेतील आरोपीच्या खात्यावर RTGSद्वारे टप्प्याटप्प्यानं 40 लाख रुपये वर्ग केले. यासाठी त्यांनी बँकेतून मोठं कर्जही काढलं. पैसे घेऊनही प्लॉटची खरेदी करून न दिल्यानं आणि नंतर विचारणा केली असता केवळ वेळकाढूपणा केल्यानं आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आलं. आरोपी साळुंके यांना काही दिवसांनी 7 लाख रुपये परत केले, मात्र उर्वरित 33 लाख रुपये देण्यास त्यानं टाळाटाळ केली. या प्रकारानंतर आपल्याला प्लॉट न देता विश्वासघात करून फसवणूक करण्यात आल्याची खात्री झाल्यावर बोडखे यांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि या प्रकरणी मुख्य आरोपी श्याम साळुंखे आणि त्याचा भाऊ आकाश साळुंखे यांचा सहभाग असल्याचं उघड झालं. पोलिसांनी दोन्ही आरोपींविरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.